तो दोस्तो, आज दुपारच्या जेवणाला काय बनवलेलं आहे ते बघूया आपण. ही आहे गरमागरम ज्वारीची लुसलुशीत भाकरी, जी पांढरी शुभ्र आहे आणि ती आज मी उन्हाळा असल्यामुळं, म्हणजे ऊन लागत असल्यामुळं आज मी भाकरीच खाणार आहे, चपाती खाणार नाही. तर हे आहे बेसन पिठाचं मोकळं, म्हणजे ह्याला पिठलं सुद्धा म्हणतात, पण जरा कोरडं असतं. हे जास्त मऊसूत केलेलं नाही आहे. तर ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि हे छान असं कोरडं मोकळं केलेलं आहे. तर हे आहे बेसन पिठाचं पिठलं बी म्हणू शकतो. तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा आहे भात, जो मी थोडाच खातो, जास्त घेत नाही परत. आणि आज स्पेशल काय बनवलंय भाजी ते बघूया. आज मला आज मी भातावर तूप घ्यायलोय, कारण की तूप आपल्या हाडांसाठी चांगलं असतं. आपले हाडं मजबूत राहतात आणि आपल्या हाडांमध्ये ग्रीस तयार व्हायचं काम करतं. त्यामुळं आपण जेवणामध्ये तूप हे खाल्लं पाहिजे. तुपानं वजन वाढत नाही. तर ही आहे डाळीची आमटी, मिश्र डाळीची आमटी आहे ही. तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ असे मिक्स डाळीची आमटी आम्ही आमच्या घरात करतो. तर बघूया. आणि हा चौथा पदार्थ काय बनवलेला आहे, तर ही आहे गरमागरम ढबू मिरचीची भाजी. बा किती गरम आणि किती मस्त आहे. हे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि छानपैकी ढबू मिरचीची भाजी केलेली आहे. हिरवी हिरवी गार अशी मस्तपैकी. बुधवारी आठवडा बाजार असल्यामुळं आमच्या इथं ढबू स्वस्त मिळतो आणि आम्ही आठवड्या बाजार दिवशीच बाजार करतो, इतर दिवशी करत नाही. तर चला आज ढबू मिरचीची भाजीचा आस्वाद घेऊया आणि कशी झालेली आहे ते मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगतो. आज तुमच्या जेवणाला काय काय मेनू बनवले आहे ते ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला मंडळी, आज आपण दुपारी असं छानपैकी जेवूया. तर ही आहे भाकरी, भात, पिठलं, ढबू मिरचीची भाजी, आमटी. तर चला आज संपवून टाकूया. Thank you.